नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत. आज आपल्याला दाल तडका बनवायचा आहे. त्यासाठी हे बघा, त्यासाठी मूग डाळ, एक छोटी वाटी मूग डाळ असेल तेवढीच तूर डाळ पण घ्यायची आहे. आता ही डाळ मी धुवून घेते. हे बघा, डाळ आता कुकरला लावून घेऊया. डाळ धुवून घेतली मी दोन तीन पाण्याने. त्यात पाणी घालायचं आता. बघा, त्यात थोडीशी हळद घालायची आणि तेल घालायचं. शिजताना थोडी हळद घालायची म्हणजे वरणाला थोडी चांगली चव येते. आणि थोडं तेल पण घालायचं. तेलाने डाळ आहे ना छान मऊसूत शिजते. थोडं हलवून घ्यायचं. आता मी झाकण लावते आणि तीन शिट्ट्या करून घेते. हे बघा, आपण दाल तडका करणार आहोत. त्यासाठी पातेलं ठेवलंय, त्यात तेल घातलंय. तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेले आहे. आता आपण त्यात मोहरी घालून घेऊया, थोडीशी मोहरी. हे बघा, मोहरी चांगली तडतडली का आलं लसूण पेस्ट घातली मी, किसून घातले आलं आणि लसूण. कढीपत्ता घातलाय थोडासा. तांबूस झाले आता. थोडीशी हळद घालू. आपण डाळ शिजताना पण थोडी हळद घातली होती, त्यामुळे थोडी घालायची आहे. हिरवी मिरची राहिली घालायची, हिरवी मिरची घालूया.
आता डाळ शिजलेली घालूया. तुम्हाला पाहिजे तशी घट्ट पातळ ठेवायची, आम्हाला जास्त घट्ट नाही आवडत. हे बघा, आता त्यात आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचे. त्यात आपण आता कोथिंबीर घालूया. मला वरूनच कोथिंबीर घालायला आवडते. हे बघा, वरण झालंय आपलं, आता उकळी आली आहे. त्याला आपण आता फोडणी देऊया. बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवले आपण. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यात थोडं आपण तूप पण घालूया, एक चमचाभर. त्यात आपण आता मोहरी घालून घेऊया. त्यात लसूण घालायचा मोहरी तडतडल्यावर. लसूण जरा तांबूस रंगावर होऊन द्यायचा, म्हणजे त्याचा अर्क उतरतो तेलामध्ये. ठेचून घातलाय लसूण आपण. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यात आता कोथी कढीपत्ता घालते आणि गॅस बंद करते. त्या फोडणीमध्ये थोडा हिंग घालते, चिमूटभर हिंग घालायचा.
आई, कपडे बंद झाले. हे कपडे बंद झाले.
हो का?
हा.
हे बघा, यात लाल तिखट घालायचं आणि मग यात वरून फोडणी वतायची. आपला दाल तडका तयार.
आई काय ना एक.
हे बघा, आपला दाल तडका तयार. अशी वरून फोडणी दिली ना डाळी डाळीला तर खूप छान लागतं.